केंद्रात पोहोचवणार आहेत. त्याकरता माळशिरस तहसील कार्यालयाच्या निवडणूक शाखेच्या वतीनं चोख बंदोबस्त झालेला आहे. आपण बघू शकताय, मतमोजणीचं साहित्य नेण्यासाठी या ठिकाणी कशा पद्धतीनं वाहतूक व्यवस्था चोख बंदोबस्तात केलेली आहे. पटेल साहेब, ड्युटी आहे का?
एसट्या कुठं आहे?
आतमध्ये लावलं ते एसट्या.
पॉज करा.
नाही नाही, हे काय एसटी.
हा.
ओ साहेब, चला चला सर, चला.
वळू का? वर नाही नाही, काम पॉज कर, वर उतारा नाही, जरा गाड्या जास्त लागल्या. काय वळू का मग?
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस करिता मत मोजणीचा आजच्या आदल्या दिवशी या ठिकाणी निवडणुकीत साहित्य नेण्यासाठी चोख बंदोबस्तात वाहतुकीची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीनं एस टी महामंडळाच्या बसेस, एकूण सत्तेचाळीस बसेस या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत एस टी महामंडळाच्या वतीनं. सत्तेचाळीस बसेस एस टी महामंडळाच्या या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. तसंच खाजगी वाहतूक सुद्धा या ठिकाणी उपलब्ध केलेली आपल्याला दिसून येत आहे.
सर, माझ्याच काढा की.
या ठिकाणी एस टी महामंडळाचे कर्मचारी सकाळी लवकर उठून या ठिकाणी सत्तेचाळीस बसेस घेऊन आलेले आहेत. कुठलं गाव दिलंय तुम्हाला?
आम्हाला इस्लामपूर, जाधववाडी, लवंग, लवंग, मगरा, लिमगाव तर.
बर, लव अच्छा. होय ना? आज फक्त गाड्या म्हणजे साहित्य सोडून तुम्ही माघारी येणार?
हा ना, साहित्य सोडून माघारी आणि नंतर उद्या रिटर्न आणायला जायचं.
अच्छा. या ठिकाणी कर्मचारी वेळेवर कर्तव्यावर दाखल झालेले आपल्याला दिसले आहेत आणि या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीनं सगळ्या वाहना लावलेल्या आहेत. थोड्या वेळाने या ठिकाणी निवडणूक साहित्य घेऊन जाणार आहेत.
फोन कर. तुझा दुसरा मोबाईल तुझा.